धावनगरी रत्नागिरीचे स्वप्न रविवारी अखेर सत्यात उतरले. सुवर्णसूर्य फाउंडेशनने आयोजित केलेल्या पहिल्या कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन स्पर्धेत रविवारी सकाळी झुंबा डान्सने वॉर्मअपला सुरुवात झाली. गुलाबी थंडी, नदी, दऱ्या, झाडी आणि खाडी किनाऱ्यावरून निसर्गरम्य वातावरणात निघालेली कोकण कोस्टल मॅरेथॉन स्पर्धा अविस्मरणीय ठरली. स्पर्धेच्या पहिल्याच वर्षी तब्बल 1500 स्पर्धकांनी 5, 10 आणि 21 किलोमीटरचे अंतर कापले. महामार्गावरील सर्व गावांमधील ग्रामस्थ, शालेय विद्यार्थ्यांनी ढोल ताशे वाजवून या धावदूतांचे आगळे वेगळे जल्लोषात स्वागत केले. 21 किलोमीटरचे अंतर फक्त 1 तास 10 मिनिटात कापून विवेक मोरे याने हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. या स्पर्धेकरिता महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन संचालनालयाचे मोलाचे सहकार्य लाभले.
एक नंबर, कमान. थोडं अंतर आहे. कमान.
पुढील वर्षाची मॅरेथॉन 5 जानेवारी 2025 रोजी होणार असल्याचे यावेळी सुवर्ण सूर्य फाउंडेशनचे संस्थापक प्रसाद देवस्थळी यांनी जाहीर केले. शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू ऐश्वर्या सावंत, संपदा धोपटकर आणि वीरमाता ज्योती राणे यांच्या हस्ते झेंडा दाखवून 21 किलोमीटर या स्पर्धेचे उद्घाटन झाले. या स्पर्धेसाठी Bank of India, Ratnagiri cyclist club, Brooks, Ratnagiri hotel associations, MR association, जिल्हा पोलीस, वाहतूक पोलीस, जिल्हा शासकीय रुग्णालय, रुग्णवाहिका, रत्नागिरी सायकलिस्ट क्लब, आरोही फिजिओथेरपी, सर्व गावांचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थांचे सहकार्य लाभले.
एक नंबर, कमान. थोडं अंतर आहे. कमान.